Charminar हे भारतातील हैदराबादमधील एक स्मारक आणि मशीद आहे. तर आजूबाजूचा परिसर हा लोकप्रिय आणि व्यस्त स्थानिक बाजारपेठेसाठी देखील ओळखला जातो.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहे तेलंगणा राज्याची राजधानी असलेल्या ठिकाण म्हणजे हैदराबाद या ठिकाणी. तर आता आपण जाणार आहोत हैदराबादमधील प्रसिद्ध असणारे ऐतिहासिक वास्तू म्हणजे चारमिनार ही वास्तू पाहण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया आपण चारमिनार ही वास्तू पाहण्यासाठी.
चारमिनार हे भारतातील हैदराबादमधील एक स्मारक आणि मशीद आहे. ही रचना 1591मध्ये बांधण्यात आली. ही हैदराबादची सर्वात प्रसिद्ध इमारत आहे आणि भारतातील सर्वात प्रसिद्ध इमारतीपैकी एक आहे. हे स्मारक महम्मद कुली कुतुबशहाने प्राणघातक प्लेगचा अंत साजरा करण्यासाठी बांधले होते. सुलतान महम्मद कुली कुतुबशाह यांनी 1591मध्ये बांधलेल्या या प्रमुख खुणा भारतातील सर्वात मान्यताप्राप्त वास्तूंमध्ये गणल्या जातात. हे शहराच्या सर्वात गजबजलेल्या भागांपैकी मुख्य रस्त्याच्या मध्यभागी स्थित आहे. तरीही ते त्यांच्या चार उंच मिनारांसह एक आकर्षक रचना बनते, जे कधीही डोळ्यांचे पारणे फेडण्यात अपयशी ठरत नाही. त्याच्या मोहक ऐतिहासिक रचनेव्यतिरिक्त चारमिनारला लागून असलेला दोलामयान चुडी बाजार आणि लाड बाजार हे परिसरातील एक मुख्य आकर्षण आहे. चारमिनार म्हटलं की खाद्यप्रेमींना आवडणारी पहिली गोष्ट म्हणजे चारमिनार बिर्याणी होय. स्मारकाजवळील भोजनालय हैदराबादमधील सर्वोत्तम शाकाहारी व मांसाहारी बिर्याणी देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. इतकेच काय, चारमिनार जुन्या शहराच्या परिसरामध्ये अनेक दागिन्यांची दुकाने, बाजार, कॅफे आणि पर्यटन स्थळे आहेत जी आपल्याला पाहण्यासारखी आहेत.
चारमिनारच्या दीर्घ इतिहासात 430 वर्षांहून अधिक काळ झाला आहे. त्याच्या वरच्या मजल्यावर मशिदीचे अस्तित्व समाविष्ट आहे. चारमिनारमध्ये असलेल्या मशिदीमुळे हे ईद उल अदा आणि ईद अल फित्र यांसारख्या असंख्य उत्सवाचे ठिकाण आहे, कारण ते शहराच्या मुख्य मशिदीला म्हणजेच मक्का मशिदीला लागून आहे.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो हैदराबाद सिटीमधील चारमिनार ही ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी. तर या व्हिडिओमध्ये आपण चारमिनार आणि आजूबाजूचे सर्व परिसर आपल्याला व्हिडिओमध्ये चित्रीकरण दाखवलं आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.